ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जामखेड परिसरामधील देशी विदेशी अवैध दारू बाळगणाऱ्या हॉटेलवरती अहिल्यानगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं छापा टाकत एक लाख वीस हजार चारशे पासष्ट रुपयांच्या अवैध दारूवरती कारवाई करत तीन आरोपींना जेरबंद करण्यात आलं आणि यामुळे अवैध धंदेवाल्यांचे आता धाबे दणाणलेत.
संतोष खाडे सध्या जामखेड शहरात पायी पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामखेड शहरामध्ये पाटीलवाडा हॉटेल पाटीलवाडा या ठिकाणी तसेच हॉटेल साई लॉजिंग या ठिकाणी दारूचा देशी व विदेशी दारूचा अपव्यापार केला जातो. गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकाला सोबत घेऊन तसेच जामखेड पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांना सोबत घेऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता माहितीची खातरजमा केली असता दिसून आले की हॉटेल पाटीलवाडा जामखेड या ठिकाणी किसन सुरेश जरे नावाचा व्यक्ती हा देशी व विदेशी अवैध दारू विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडे एकूण मुद्देमाल देशी दारू तसेच इतर मुद्देमाल हा एकूण बेचाळीस हजार एकशे ऐंशी रुपयाचा, तर दुसऱ्या ठिकाणी हॉटेल साई लॉजिंग जामखेड या ठिकाणी छापा टाकला असता दोन इसम सदर दारूचा विक्री व्यवसाय करताना आढळून आले. त्यामध्ये सचिन विक्रम तनपुरे तसेच सतीश नवनाथ पवार हे दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मिळून आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. तो मुद्देमाल अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये एवढा मिळून आला. अशा प्रकारे दोन्ही ठिकाणी छापा टाकून एक लाख वीस हजार चारशे पासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल व तीन आरोपींना ताब्यात घेऊन जामखेड पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सदर कारवाई ही अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकामार्फत करण्यात येत आहे. यापुढेही अशीच अवैध धंद्यावर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय.
विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.